मोकळा सुटसुटीत भात आणि बिर्याणीमधला मसाला एकाच जागी जमा न होता तो सगळीकडे व्यवस्थित एकसारखा मिसळला जाईल यासाठीच्या काही खास टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी pallavi एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. ही व्हेज बिर्याणी कमीत कमी वेळेमध्ये आणि अजून जास्त चवदार आणि सोप्या कृतीने कशी करता येईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की बिर्याणीमधला मसाला सगळीकडे छान एकसारखा असा मिसळला गेलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे दोन कप तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीचा बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये दोन मोठे चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे मीठ थोडंसं जास्त घालावं लागणार आहे. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. यामध्येच अगदी अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण इथे अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे किंवा याच्याऐवजी तुम्ही खडे मसाले घातले तरीही चालेल. खडे मसाल्यांमध्ये तमालपत्र, लवंग, मिरी, दालचिनी आणि एक चक्रीफूल घालायचं आहे. भात छान मोकळा व्हावा यासाठी यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. पाणी असं चांगलं उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. हे बघा, हा असा लांब तांदूळ आहे. हा सगळा तांदूळ यामध्ये घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि हाय फ्लेमवरती आपल्याला चार ते पाच मिनिट अजून एकदा हे उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपल्याला तांदूळ फक्त ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला इथे तांदूळ शिजवायचा नाही आहे. हे बघा, एक शीत घेतलेला आहे. याचे दोन तुकडे होतात, इतपतच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आणि एका चाळणीमध्ये हा शिजलेला भात मोकळा करून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता व्हेज बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या कोणकोणत्या ते पाहूया. मी एक बटाटा घेतलेला आहे, पनीर आहे, ढोबळी मिरची आहे, गाजर, बीन्स, मटार घ्यायचा आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे उभे काप करून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर. यामध्ये मी फ्लॉवर घेतलेले नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर फ्लॉवर नक्की घ्या. उन्हाळ्यामध्ये कांदा असा वाळवून ठेवलेला आहे, म्हणजे बिर्याणीसाठी अगदी सोपं जातं आणि पटकन तळला जातो. तेल थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे. गॅस लो फ्लेमवरती आहे. हा कांदा पटकन तळला जातो, त्यामुळे गॅस अगदी बारीक ठेवूनच आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की एक मिनिटामध्ये हा कांदा असा तळला जातो. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की असा कांदा सुकवून ठेवा, म्हणजे बिर्याणीसाठी खूप फायदा होतो, झटपट बिर्याणी होते.
तसंच आपल्याला कोणत्याही भाजीसाठी वाटण करायचं असेल तरीसुद्धा हा कांदा खूप उपयोगी पडतो. जेव्हा कांदे महाग होतात तेव्हासुद्धा आपल्याला या कांद्याचा खूप उपयोग होतो. तर अशा पद्धतीने हा कांदा मी तळून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. आता या कढईमधलं तेल आपल्याला असंच ठेवायचं आहे. यामध्ये आपण भाज्या तळून घेणार आहोत. भाज्या या तेलामध्ये तळून घेतल्यामुळे या बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. इथे मी बीन्स घेतलेला आहे. ह्या भाज्या तळत असताना ह्या सगळ्या भाज्या आपल्याला वेगवेगळ्या तळून घ्यायच्या आहे, कारण प्रत्येक भाजीचा शिजण्याचा जो कालावधी आहे तो वेगवेगळा आहे. इथे आपल्याला साधारण पन्नास टक्के तरी या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती एक ते दोन मिनिटांमध्ये ह्या भाज्या छान अशा फ्राय होतात. बीन्स चांगले इथे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. या भाज्यांमधला पाण्याचा अंश कमी होतो, तसंच इथे भाज्या शिजल्यासुद्धा जातात. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व भाज्या इथे तळून घेऊयात. हे बघा, इथे गाजर आणि बटाटा तळण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. बटाटे स्वच्छ धुवून मग निथळून घेतलेले आहेत. हे बघा, तेलामध्ये बटाटे घालून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपण भाज्या तळून घेतल्यामुळे भाज्यांचा क्रंचीनेस तसाच राहतो, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. लहान मुलं जर आवडीने भाज्या खात नसतील ते सुद्धा या बिर्याणीमधल्या ह्या भाज्या आवडीने नक्की खातील. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. एक चमचा धनेजिरे पूड घालून घेऊया. एक छोटा चमचा मी इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. हा बिर्याणी मसाला मी घरीच तयार केलेला आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया आणि दही घालून घ्यायचं आहे. तीन ते चार चमचे ताजं दही घालायचं आहे. दही अजिबातही आंबट नको आहे. आता हे सगळे मसाले या भाज्यांमध्ये असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि साधारण पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे मसाले आणि दही यामध्ये मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जर अगदीच वेळ नसेल तर लगेचच तुम्ही पुढची प्रोसेस केली तरीही चालेल. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवले, त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये तमालपत्र, लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरं घातलेलं आहे थोडंसं, एक चक्री फूल घेतले. हे सगळे खडे मसाले एक मिनिटभर या तेलामध्ये छान परतून घेतले. यामध्ये आता हिरवी मिरची घालून घेऊया.
हिरवी मिरची घालून झाल्यानंतर यामध्ये चार ते पाच कांदे असे उभे आणि पातळ चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा घालून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कांद्याला छान गुलाबीचा रंग येईपर्यंत कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला आलं लसूण पेस्ट इथे छान अशी परतून घ्यायची आहे. हे बघा, सगळं छान असं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी दोन टोमॅटोची पेस्ट घालून घेतलेली आहे, किंवा तुम्ही याच्याऐवजी टोमॅटो बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. एक चार ते पाच मिनिट टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो चांगले परतले गेल्यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या अशा घालून घेऊया. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले भाज्या व्यवस्थित अशा एकत्र झालेल्या आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. पुन्हा एकदा सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आता या भाज्यांना एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आपण तेलामध्ये भाज्या तळल्या त्यावेळेस पन्नास टक्के शिजल्या गेलेल्या आहेत. अजून आपण इथे शिजवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांचीच वाफ काढायची आहे, यापेक्षा भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. आणि असा हा आपला बिर्याणीचा मसाला तयार झालेला आहे. एक जाड तळ असलेलं मोठं पसरट पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपण बिर्याणीचे थर देणार आहोत. या पातेल्याला एक चमचा तूप व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला खाली आपण हा भात घालून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता की हा भात किती छान मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. हे बघा, हाताने एकसारखं करून घेऊया. यावरती आता आपण हा केलेला मसाला घालून घेऊया. भाज्यांचा असा एक आपल्याला लेयर देऊन घ्यायचा आहे. सगळीकडे एकसारखा द्यायचा आहे. यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काही पुदिन्याची पानं घालून घेऊया. एक ते दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. यावरून आपल्याला चिमूटभर बिर्याणीचा मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण आता दुसरा लेयर देऊन घेऊया. यामध्ये तुम्ही केशर घातलेलं दूधसुद्धा घालू शकता. अर्धी वाटी दूध घ्यायचं, त्यामध्ये चार ते पाच केशरच्या काड्या घालायच्या आहेत आणि ते दूधसुद्धा घालून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असे भाताचा आणि त्यानंतर भाजीचा लेयर देऊन झालेला आहे. यावरती तळलेला कांदा घालून घेऊया. पुन्हा एकदा बा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, साजूक तूप, थोडासा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आणि यावरती आपल्याला भाताचा फायनल लेयर देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे तीन लेयरमध्ये आपण भाज्या आणि भातांचे थर लावून घेतलेले आहेत. हलकासा दाब देऊन आपल्याला हे थर असे सेट करून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने इथे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे हे लेयर सेट होतात.
हे बघा, अशा पद्धतीने. वरून मी थोडासा तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आता हे भांडं आपल्याला गॅसवरती असंच ठेवायचं आहे. पाच मिनटं अगदी मंद आचेवरती हे भांडं ठेवायचं. त्यानंतर दहा ते बारा मिनिट आपण तव्यावरती हे भांडं ठेवणार आहोत. संपूर्णपणे घट्ट झाकण बसेल असं एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि या बिर्याणीला एक छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती छान असा घमघमाट सुटलेला आहे. या बिर्याणीला छान असा दम बसलेला आहे, छान अशी वाफ आलेली आहे. बिर्याणीमधल्या भाज्या सगळ्या आपण तळून घेतल्या, त्यामुळे मसाला छान एकसारखा या बिर्याणीमध्ये मिसळला जातो, त्याचे असे लगदा तयार होत नाही आणि भाज्यांची टेस्टसुद्धा अगदी मस्त अशी लागते. तर अशा पद्धतीने ही आजची व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू